This video sponsored by Shiv Amrut Collection.
हा हॅलो, हा आली नाही अजून? हा लवकर ये. हा निघ निघ. हो सासूबाई.
काय?
तुम्ही तर आत जाऊन झोपा, माझी मैत्रीण येणार आहे. तुम्ही मध्ये मध्ये अजिबात उडबुड करायचं नाही. जावा चला आत.
मला माहिती आहे की कशाला मध्ये पाठवू लागली रूम मध्ये झोपा जावा म्हणून. मी पण बघतेच आता कशी किटी पार्टी करते तू बघ. चांगलंच करते यांना.
हो, आमची सासूबाई उठले की यांना काय झोपच येत नाही की काय आज? माझ्या मैत्रीण आल्यावर लई असते बाहेर बाहेर यांचं.
ते रीता आहे की त्यांनी सांगत होती तू कधी साडीच घालत नाही, कवा बघितले तेव्हा ड्रेसेस घालून फिरत असती. मला तसं सांगायची इच्छा नाही, मी सांगितले तू आमची आहे म्हणून सांगितले, जवळची आहे म्हणून सांगितले.
असं म्हणली माझ्याबद्दल?
हो.
आता तिला येऊ दे, तिला बरोबरच करते.
हो, लय बोलते ती तुझ्याबद्दल.
हा.
मी काय सांगतच नाही, मला असलं जमलेमध्ये पडायला येतच नाही बघा.
अरे बापरे, अशी आहे म्हणून दिसतच नाही किती.
हा मग मी डेंजर आहे ते, लय विचित्र आहे.
हा. अरे बापरे.
माझं काम होतं सांगायचं, मी सांगितले.
हा.
हा, मी सांगितले. बस बस.
ते ज्योती आहे की त्याने तुझ्याबद्दल काका तर सांगत होती बाबा, तू घरात टिकतच नाही, काय किटी पार्टी करत बाहेर फिरत असते, सासूला बघत नाही, सासऱ्याला बघत नाही. तर बाबा लय काका तर सांगत होते त्याने.
असं का?
हे मी सांगितले असं नाही, त्याने लय चांगली आहे, देव माणूस आहे बाबा म्हटले. जागा दे, चल चल बसू दे जरा. ते पूनम आहे की त्याने तुझ्याबद्दल का तर खराब सांगत होती. मी आता काय साड्या सांगत नाही बाबा, सांगत होती तुला ही साडी चोली करते मला.
मला माहित आहे सगळं तुमचं.
ते वैष्णवी आहे की तिने ना तुझ्याबद्दल काका तर बोलत होती. हे कधी बघितलं तर पार्लर मध्ये जाते, मॅनिक्युअर करते, पेडिक्युअर करते, हेअर कटिंग करते.
असं का?
हेअर कटिंग चांगलं चांगलं केलं. लय काका तर बोलत असते तिने.
माझ्याबद्दल?
हा काय पैसे आदळत असते असं बोलत. मी बोले बाबा देव माणूस आहे, काय एक पैसे आदळत नाही बाबा, पैसे जोडणारी माणूस आहे तिने.
असं बोलली माझ्याबद्दल?
मा बाबा मी तसंच बोलले त्याला, अरे तसं बोलाव नाही म्हणून.
बर.
मला तसं चुगली करायची सवय नाही, तो आपली माणूस आहे म्हणून मी सांगितले त्याला तसं बोलू नको म्हणून.
हा, एवढं सर?
हा तुला कळा म्हणून मी सांगू लागले.
बर बर, ठीक आहे, बघते आता मी तिला.
बघ.
ठीक.
काय करू लागले?
स्वयंपाक करायला.
आमची सूनबाई आहे की तुझ्याबद्दल काका तर बोलत असते बाबा, स्वयंपाकातच येत नाही काय नाही. हा लय बोलत असते. मी त्याला सांगते नाही ग बाई लय चांगलं करते स्वयंपाक. ऐकत
ती काय लई सुगरण आहे का?
हा काय सुगर नाही, हे बेकार भाजी करते एक नंबरच.
येऊ दे.
आम्ही तर ना तिच्या हातचं स्वयंपाक खाऊन खाऊन कंटाळा झाला. तू चांगलं कर स्वयंपाक कर, चांगलं कर, हा कर भाजी कर.
टेस्ट बघायला बघा ना, टेस्ट बघा.
चांगलं आहे चांगलं आहे, भरपूर आहे. सांगत होती आमची सूनबाई, असं सांगते सगळ्यांना स्वयंपाक करत नाही काय नाही असं.
त्यांचे सासू जरा खडूसच आहेत ना.
राजेश्वरी, किती छान आहे ग साडी तुझी, किती सुंदर दिसायला साडी. कुठनं आणलीस तू?
ही साडी ग मी शिवामृत कलेक्शन मधून घेतलंय, अमरनाथ सोसायटी शेळगीमधून घेतले. बाकी सगळं माहिती तुला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक मध्ये भेटून जाईल.
काय एवढी पण खास नाही साडी.
चला, झालं माझं काम, लावले भांडण. आता मी जाते बाबा बाहेर. राम राम सावजी, जय सहस्रार्जुन. तुम्ही बघत आहोत swag she savji. तर आजचा आमचा हे व्हिडिओ किटी पार्टी तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला लाईक करून सांगा, शेअर करून सांगा, कमेंट करायला विसरू नका आणि हा सबस्क्राईब करायला पण विसरू नका.